विज्ञानामध्ये भेटणार नाही, ध्यानात ठेवा. तसं बाळूमामा ज्यावेळेस होते त्यावेळेस मामानं स्वतः सांगितलेलं आहे, पंचमहाभूताची निर्मिती कशी झाली हे मामानं सांगितलेलं आहे. मामाचा ग्रंथ वाचा, त्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे मामानं. रात्रीचं जे मी चारित्र्य सांगितलं मामाबद्दल, ते चारित्र्य ग्रंथाच्या आधारावर आणि ग्रंथाच्या माध्यमातून मामाचं चारित्र्य तुमच्यापर्यंत सांगायचं काम करतोय. तुम्ही असं समजू नका हे काहीतरी सांगत असेल. मी जे जे चारित्र्य मामाचं सांगतो ते ते चारित्र्य त्या ग्रंथामध्ये उपलब्ध आहे. आणि मी सांगितलेलं चारित्र्य त्या ग्रंथामध्ये नसेल का नाही, तर माझ्या टाळी कानाला खडा लावा किंवा माझ्या टाळक्यात त्या टाळक्यावर तुमचे पायतन ठेवा. नसेल आणि मी त्या ग्रंथामध्ये मी सांगितलेला शब्द प्रत्येक शब्द जर त्या ग्रंथात उपलब्ध असेल, हे तुमचं शासन तुम्ही ठरवून घ्या. कारण मी ठरवित नाही, मी सांगायचं फक्त कर्तव्य करतो, कार्य करत नाही, एक लक्षात ठेवा. तसं तुम्हाला वाटत असेल, अनेक लोकांना, अनेक भाविक भक्ताला वाटत असेल हे काहीतरी सांगत असेल. अगोदर परिपूर्ण बाळूमामाचं चारित्र्य वाचत जावा, चारित्र्याची पाहणी करत जावा. बाळूमामा बाळूमामा निसता बाळूमामा म्हणून उपयोग नाही. मामानं कार्य काय केलं, मामानं कार्याचे स्वरूप कसे निर्मित केले, वेळ आणि प्रसंगानुसार मामानं मार्ग कसा काढला, ह्या मामानं सर्व काही मामानं वेळ आणि प्रसंगाप्रमाणे मामानं आपलं स्वरूप दाखवलेलं आहे. तर मंडळी, खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरु संत बाळूमामा ह्या पृथ्वी तलावर फिरत होते, एक फार एक सद्भक्त होता, फार हुशार होता तो. आणि तो मामाला सांगायचा, मामा सगळं काही त्या मला मामा बोलण्याच्या अगोदर तेच बोलायचा, पटकन बोलायचा, तोच बोलायचा. एवढा हुशार होता तो, एवढा हुशार होता की हातोनात हुशार होता. तर मंडळी, तो मामाला बोलत बोलत काय म्हणायला लागला माहिती आहे का? मामा, असून असून माझ्यापेक्षा किती मोठा असशील तू? काय असून असून माझ्यापेक्षा मोठा किती असशील तू? 4-2 वर्षानं मोठा असशील. किती वर्षानं? 4-2 वर्षानं मोठा असशील असं मामाला म्हणला. मामा गालात हसले, ए रांडाच्या, अरे हिच्या अगोदरचा मी आहे रे, हिच्या अगोदरचा माझा जन्म आहे.
मग त्यावेळेस तो सद्भक्त मामाला म्हणला, मामा अहो हिच्या अगोदर तर तुमचा जन्म कसा होईल? अहो या पंचमहाभूताची निर्मिती त्या ठिकाणी झाल्याशिवाय तर परमेश्वराचा अवतार झालेला नाही, हे कसे शक्य आहे? तर मामानं सांगितलं, अरे ज्या पंचमहाभूताची निर्मिती झाली ती निर्मिती कशी झाली हे तरी माहिती आहे का तुला अजून? कारण मूळ कुठं आहे, शेंडा कुठं आहे हे तरी माहिती आहे का? कारण त्या ठिकाणी त्यावेळेस तो सद्भक्त मामाला म्हणायला लागला. कारण तो मामाला काय म्हणायचा की जेवढं होईल तेवढं मामाच्या मुखातून काय काय निघतंय त्याला ऐकायचा आनंद वाटायचा आणि त्याचा जास्त जास्त तळागाळापर्यंत मामाचं महत्व कसं आणि खरोखर ह्या परमेश्वरानं काय काय केलं ह्याचं महत्व त्याला जाणून घ्यायचं होतं. म्हणून तो सारखा मामाला बोलायचा आणि मामाच्या मुखातून आगळं वेगळं काहीतरी काढून घेत राहायचा. तर त्या सद्भक्तानं मामाला म्हणला, मामा अहो तुमचा जन्म आताच आहे, तर पंचमहाभूताच्या अगोदर तुमचा जन्म कसा होईल? मामा म्हणले, अरे त्या पंचमहाभूताची निर्मिती कशी झाली हे तरी माहिती आहे का बाबा? मामा अहो शेवटी आम्ही माणसं आहोत, आम्हाला कसं कळणार मामा, आम्हाला कळणं शक्य नाही, हे तुम्हालाच माहिती मामा. तर मामानं सांगितलं, तुला माहिती नाही ना, मग मी तुला माहिती करतो, ऐक बघ. त्यावेळेस मामानं सांगितलं, अरे या पंचमहाभूताची निर्मिती सर्वप्रथम एका आत्मा आणि आत्मा म्हणजे एका परमेश्वराचा, तो आत्मा दुसरा विसरा कोणाचा नव्हता, तो आत्मा माझा. कारण त्या आत्म्यापासून आत्म्या जो होता त्या आत्म्याच्या माध्यमातून आकाश तयार झालेला आहे, आकाशापासून वायू तयार झालेला आहे, वायूपासून जल तयार झालेला आहे आणि जलपासून कारण त्याने अग्नी तयार झालेली आहे आणि अग्नीपासून ह्या चार पंचमहाभूतापासून शेवटच्या टोकाला ही पृथ्वी तयार झालेली आहे असं मामानं सांगितलं. काय सांगितलं? कारण आकाशापासून वायू, वायूपासून जल, जलपासून अग्नी, अग्नीपासून पृथ्वी म्हणतोय मामा. ही जी पृथ्वी तुम्ही आम्ही ज्या पृथ्वीवर वावरतो का नाही तिचा जन्म अगोदर नाही म्हणतोय मामा. चार पंचमहाभूताच्या नंतर त्या चार पंचमहाभूतापासून तयार झालेली ही पृथ्वी आहे म्हणतोय. निर्मिती सगळ्यात शेवट आहे पृथ्वी आणि विनाश काळ सर्वात अगोदर आहे. ह्या सृष्टीचा विनाश हा पृथ्वीपासून सुरुवात होणार आहे म्हणतोय. विनाश काळाला पृथ्वीपासून सुरुवात म्हणतोय, नंतर त्या चार पंचमहाभूताचा विनाश होणार म्हणतोय. काय या सृष्टीमध्ये काही शिल्लक राहणार नाही म्हणतो, काही.
कारण त्या ठिकाणी सगळं कारण हळूहळू हळू पूर्ण त्या ठिकाणी जळून जाणार, जळून खाक होणार, ज्वालामुखी निर्मित होणार म्हणतो ज्वालामुखी. आणि त्या ज्वालामुखीच्या समोर कोणाची थांबण्याची आणि कोणी झाड झुडप जाग्यावर त्याने पेट घेतली म्हणून सांगितलेलं आहे. विचार करा, आता झाडा झुडप जाग्यावर पेट घेतल्यास आपण रासान गाव आपण तर दिसत एखाद्या झाडाच्या कडेला बसलं का नाही, त्याची वाफ जास्त लागली का तर आपण काय करतो, ती जागा बदलतो. तर मामानं सांगितलेलं, अरे बाबा, अरे ज्या आत्म्यापासून जे तयार झालेला आहे तो आत्मा दुसरा विसर कोणाचा नाही, कारण तो साक्षात जगाच्या मालकाचा आहे. आणि तो जगाचा मालक म्हणजे आगळा वेगळा नाही, कारण तो मीच आहे असा स्वतः मामा सांगतो. काय सांगतोय? अरे तो मीच आहे. आता मला सांगा, एखाद्या शेजाऱ्याचं घर असेल आणि माझं घर वेगळं आहे, मी शेजारच्या घरावर कधी अधिकार गाजवीन का हो? हे माझंच घर आहे म्हणून म्हणेन का? बघा बरं, कोणी म्हणते का? बघा बरं, एखाद्या शेजारचं घर आहे आणि माझं घर आहे, तुम्हाला कळलं का? मी बोललेलं काही कळतंय का? बघा जरा, डोक्यात घुसते का बघा. मी बोलतोय ते बोलण्याचा अर्थ कळायला पाहिजे. कारण एखादी माणूस आहे, मी आहे आणि माझ्या शेजारी एक घर आहे, कारण ते घर माझं नाहीच, तर मी त्याच्यावर अधिकार गाजवेन का? गाजवणं शक्य नाही, कारण त्या घरावर माझा अधिकार असल्याशिवाय आणि ते घर माझं असल्याशिवाय मी त्याच्यावर अधिकार गाजवत नाही. तसं मामा काय सांगतोय की बाबा, अरे तो आत्मा दुसरा विसरा कोणाचा नव्हता, तो भगवंताचा होता. अरे भगवंत म्हणजे दुसरा विसरा कोणी नाही, कारण तो मीच होतो. कारण तो आत्मा आणि तो भगवंत आणि तो परमेश्वर म्हणजे मीच आहे असं समजून चाला म्हणतो. काय समजून चाला म्हणतो हा बाळूमामा सांगतो, एक लक्षात ठेवा. कारण त्याच्यासाठी जरी दिसायला वर वर जरी मानवी कुळात जरी भगवंतानं जन्म घेतला असेल, पण हा भगवंत म्हणजे नुसता मानवी कुळात जन्म घेतला म्हणून हा मानवी नाही, साक्षात जगाच्या मालकाचं कार्य, जग कार्याच्या परमेश्वराचं कार्य, आज त्या कार्यामध्ये आपण सेवा करतो, त्या कार्यामध्ये तुम्ही आम्ही संगत करतो आणि त्या कार्यामध्ये तुम्ही आम्ही येऊन सेवा भक्ती मन भावनेनं करतो, एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी नीतीने या, भक्तीने या, विश्वासाने या, भावनिकतेने या, तर आपल्याला जीवनामध्ये कुठंतरी आपण कुठलेही कार्य केल्याच्या नंतर ते कार्य पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. उगाच त्या ठिकाणी मी या देवाचा भक्त आहे, मी त्या देवाचा भक्त आहे, हे आपलं म्हणायचं आहे हो, हे म्हणायचं आहे. कारण मामा काय सांगतोय, अरे ठाई ठाई म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी मी आहे, माझ्याशिवाय तुम्हाला दुसरा कोणताच नाही म्हणतोय. आता अनेक लोक म्हणजे 33 कोटी देवाचा अवतार आहे. किती कोटी? 33 कोटी देव आहेत. पण कोण्या कोण्या देवाला पूजावं? एक तर देव कुठं आहे? आता 33 कोटी मध्ये बाळूमामा बी आले. काय बाळूमामा बी आले आता 33 कोटी मध्ये. पण आता किती देवाला पूजा करून पूजा करून, नारळ फोडून फोडून फोडून, नवस करून करून थकायला लागले लोक. आणि ते म्हणले बाबा किती देवाची जर भक्ती करावं, एक देव आहे का? गणपती झाला की खंडोबा आहे, खंडोबा झाला की मसनेर आहे, मसनेर झालं पांडुरंग आहे, पांडुरंग झाला महादेव आहे. पण मामा काय सांगतोय, अरे देव अनेक नाहीत, देव एकच आहे, देव एक आहे, पण त्या देवाचे अनेक स्वरूप आहेत. जसं रावणाला किती आले, रावणाला किती चेहरे होते, मग मला सांगा देवाला किती स्वरूप असते हो? फक्त रावण हा एक दैत्य होता, देवाची आराधना करणारा, देवाच्या नावाची जप आणि तप करणारा, त्या रावणाला तर स्वरूप होते. तर मला सांगा जगाच्या मालकाला किती स्वरूप असते? चराचरामध्ये बरोबर त्याचं स्वरूप आहे, पण त्याचं स्वरूप ओळखता आलं पाहिजे, त्याच्या स्वरूपाची पारख करता आली पाहिजे, त्याच्या स्वरूपाची भक्ती करता आली पाहिजे. आता अनेक जण म्हणत असते पांडुरंगाच्या समोर बी बाळूमामा दिसतात, महादेवाच्या समोर बाळूमामा दिसतात, दत्तात्रयच्या पुढे बाळूमामा दिसतात, जिथं बघन तिथं बाळूमामाच पुढा दिसत आहे. कारण मामा म्हणजे, कारण हे जगामध्ये जेवढे अवतार स्वरूप झालेले आहेत तो हा कलियुगातला अवतार एक लक्षात ठेवा. ज्याला देव नाही म्हणते का नाही त्याला देव म्हणायला शिकवणारा हा अवतार आहे. ज्याला देव नाही म्हणतो त्याला देव दाखवणारा हा अवतार आहे. म्हणून त्याच्यासाठी मानवी कुळात जन्म घेऊन मानवी काळाचा उद्धार करण्याचं आणि त्याचा विनाश करण्याचा हा अवतार आहे, एक लक्षात ठेवा.
मंडळी, ह्या सृष्टीमध्ये जास्तीत जास्त पाप जर झालं की नाही, आपण तुम्ही आम्ही जर पाप केलं की नाही, एखादी दैत्याला, एखादी बघा तुम्ही, एखादी मोठा एखादी दैत्य असे आणि त्या दैत्यानं अतोनात पाप केलं, मग त्या पाप केल्याच्या नंतर त्यानं अतोनात नाही तेवढं नाही ते करायला लागलाय, तर त्याचा विनाश करायला कोणाला तरी यावं लागेल का नाही? मग तो येणारा कोण आहे? तो संत येतो का? त्याचा विनाश करायला संत येईन का? नाही. मग त्याने कोणी महाराज येईन का? नाही. एखादी योगी येईन का? नाही. मग येणार कोण आहे त्याचा विनाश करायला? जगाच्या मालकाला स्वरूप घेऊन, कारण त्याने त्याचा विनाश करण्यासाठी, त्या दैत्याचा विनाश विराट स्वरूप घेऊन त्याचा विनाश करण्यासाठी देवाला जन्म घ्यावा लागतो. आणि देव कारण त्या ठिकाणी त्याचा पृथ्वी तलावर ह्या सृष्टीमध्ये तो जन्म घेत असतो आणि त्याचा विनाश करत असतो. त्याच्याशिवाय विनाश कोणालाही करणं होत नाही. तसा मंडळी, ह्या सृष्टीमध्ये तुमचं आमचं केलेलं कर्म, तुमचं आमचं केलेलं कार्य हे पापाचा डोंगर मातत चाललेला आहे. हे पापाचा डोंगर मातत चाललेला आहे. तर त्याच्यासाठी ह्याचा विनाश करण्यासाठी कोणाला जन्माला यावं लागेल? कारण तिथं महाराजाला जन्माला येऊन उपयोग नाही, संत जन्माला येऊन उपयोग नाही, कुठले योगी महायोगी जन्माला येऊन उपयोग नाही.
मावशी बसून घ्या खाली, बसून घ्या खाली, खाली बसून घ्या बाबा.
कारण इथं देवालाच जन्म घ्यावा लागतो आणि देवाला देवाचा जन्म आणि झाल्याशिवाय ह्या सृष्टीचा उद्धार होत नाही आणि ह्या पापाचा नष्ट होत नाही.
आरती झाल्यावर, आरती झाल्यावर बसा खाली तुम्ही. हो आजी बसून घ्या तिकडे, तिकडे बसा तिकडे.
कारण ह्या अनेक गावोगाव अनेक ठिकठिकाणी जे मोठे मोठे दैत्य बसून पापाचा डोंगर मातावलेले आहेत, त्याचा विनाश करण्यासाठी देवाला जन्म घ्यावा लागतो.
कर ना मागून.
तसं आज जर बघितलं तर ह्या कलियुगामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामानं जन्म घेतलेला आहे. आज हे जन्म घेऊन मामानं कार्य सुद्धा चालू केलेलं आहे, कार्य सुद्धा चालू केलेलं आहे. कारण मामाच्या शब्दानुसार हे कार्य जगात चालू झालेलं आहे. कारण त्याच्यासाठी हा कलियुगातला देव म्हणजे बाळूमामा आहे. कलियुगातला देव आणि कलियुगातला भगवंत म्हणजे आज बाळूमामा आहे. 33 कोटी देवाचं स्वरूप मंडळी, जे 1 रुपयाची बंदी असते आपल्या, ते 1 रुपयाच्या बंदीला 2 स्वरूप असतात. त्या 1 रुपयाच्या बंदीच्या एका स्वरूपामध्ये 33 कोटी देवाला जरी बसवलं, 33 कोटी देवाला, आणि एका बाजूला श्री सद्गुरु संत बाळूमामाला जर बसवलं का नाही, ज्या बाजूला आणि ज्या आणि दिशेला 33 कोटी देवांचं स्वरूप बसवलेलं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची बाजू आणि स्वरूपाची बाजू, समाधानीची बाजू, ज्या दिशेला मामाला बसवलेलं आहे ती बाजू सगळ्यात समाधान बाजू आणि समाधान पद्धतीनं चाललेलं हे मामाचं कार्य दिसणार एक लक्षात ठेवा. जे आपला तराजू असतो ना, त्या तराजूमध्ये 33 कोटी देवाला जरी बसवलं, 33 कोटी देवाला आणि 33 कोटी देवाचा अवतार जरी बसवला तर मंडळी, आणि एका पारड्यामध्ये श्री सद्गुरु संत बाळूमामाचं जरी स्वरूप बसवलं आणि मामाचं आणि कार्य जर बसवलं तर आजच्या काळाला ज्या पारड्यामध्ये मामा बसले ते पारड जड आहे. सगळ्याच गोष्टी जड आहे, एकाच गोष्टीत नाही, पूर्ण सगळ्या गोष्टीमध्ये जड असणारं ठिकाण हे मामाचं आहे. आणि त्या मामाची आपण भक्ती करतो, त्या मामाची आपण सेवा करतो. आजही मामा पावला पावलाला प्रत्येक ठिकाणी आजही या सृष्टीमध्ये अनेक भक्तांना अनुभव देतो. अनेक भक्तांचे अनेक संकट सुद्धा आजही निवारण करतो. त्यालाच बाळूमामा म्हणतात, एक लक्षात ठेवा. कारण बाळूमामा म्हणजे नुसता बाळूमामा नाही. आता अनेक लोकांना वाटत असेल हे काही दिवसाखाली बाळूमामाचं नाव बी नव्हतं आणि मामाचा उगम झाला कुठून, आणि एवढं एवढं त्याने वेगात मामाचं कार्य वाढत चाललेलं आहे. हे काहीतरी वेगळं आहे. अहो वेगात वाढणं म्हणजे काय सोपं आहे का? कारण त्याचं कार्य तुम्ही आणि मी किती जरी वाढवतो मला तर वाढत नाही. तुम्ही आणि किती जरी त्याला स्वरूप आणतो म्हणजे आणणं होत नाही. ते देवाच्या मनात पाहिजे. आज बाळूमामाचा प्रचार एखाद्या गाडीवर किंवा एखाद्या ऑटोवर भोंगे बांधून प्रचार करायची गरज नाही या मामाची. एवढंच नाही, सारखी सारखी बातमी सुद्धा टीव्हीवर देण्याची गरज नाही या मामाची. अहो एवढंच नाही, दररोज दिवस रात्र पेपरवर मामाची जाहिरात सुद्धा किंवा मामाच्या नावाचे पाम्पलेट सुद्धा काढायची गरज नाही. अरे तुम्ही आम्ही बाळूमामाच्या नावाचा प्रचार करण्याची गरज सुद्धा नाही. अरे मामाचा प्रचार पंचमहाभूत करतात, पंचमहाभूत.
ज्या जगाचा मालकाचं कार्य पंच महाभूत मामाच्या नावाचा प्रचार करतात. पंच महाभूत म्हणजे आकाश, वायू, जल, अग्नी आणि पृथ्वी मामाच्या नावाची प्रचार करते. ज्या ठिकाणी मामाचा मुक्काम असेल तिथून जवळपास 35 ते 40 किलोमीटर अंतरापर्यंत मामाच्या नावाचा जयघोष आणि मामाच्या नावाची चर्चा चालत असते. एक लक्षात ठेवा, त्याला म्हणतात मामा. अनेक देव दिताची आपण तुम्ही आम्ही एखाद्या आपल्या गावात मंदिर उभा केल्याच्या नंतर, कारण त्या मंदिराचा सप्ताह जर करायचा मला त्याची जाहिरात द्यावी लागते, कारण त्याच्या नावाचे पाम्पलेट काढावं लागते. चार आणि चार ऑटोवर भोंगे बांधून फिरावं लागतं. अरे एवढंच नाही दादा, कारण ज्यावेळेस आपण त्या भगवंताच्या नावाचं मूर्ती स्थापना असेल, कळस स्थापना असेल, अनेक कार्य देवाचं असेल तर त्याची जाहिरात दिल्याशिवाय कारण तिथे एकही माणूस जमा होत नाही. पण हा बाळूमामा आजही मंडळी आपल्या मुख्य प्राण्याचे जे मुख्य प्राण्याचे जे सोळे घेऊन निघालेला हा परमेश्वर आहे. बिना जाहिरातीचे, बिना प्रचाराचे, न प्रचाराची आशा करता जिथं जागा भेटेल तिथं थांबतो आणि तिथं हजारोची संख्या कारण मन भावनेनं आणि विश्वासानं जमा करतो. जमा करण्यासाठी कुठले माणसं, कारण माणसं घरोघर जाऊन आमंत्रण देण्यासाठी सांगत नाही, बसल्या जागेवर कार्य करतो आणि त्या कार्याच्या माध्यमातून ते कार्य फुलासारखं फुलत जातं. मामानं सांगितलेलं आहे, अरे माझ्या नावात आणि माझ्या कार्यात एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. अरे माझं नाव आणि माझं दरबार जरी वंड्या माळावर जरी नेऊन ठेवलं, वंड्या माळावर जिथं गाव नाही आणि जिथं घर नाही, वंड्या माळावर जरी माझं दरबार नेऊन उभा केलं तर त्या वंड्या माळावर सुद्धा एका क्षणात यात्रा भरवतो आणि एका क्षणात यात्रा मोडतो. ह्यालाच बाळूमामा म्हणतात म्हणून सांगितलेलं आहे. अरे माझ्या मनात आलं तर मी यात्रा भरवतो, माझ्या मनात नाही आलं तर मी यात्रा मोडून टाकतो. कारण माझा मालक ह्या जगामध्ये कोणीच नाही म्हणतोय. माझा मालकच मी आहे, मी जगाचा मालक आहे, पण माझा मालक ह्या जगामध्ये कोणीच नाही असा हा बाळूमामा सांगतो. आणि त्या शब्दानुसार ह्या जगामध्ये मामाचं कार्य चालू आहे. अहो एवढंच नाही, मामा काय सांगतो बाबू, ही जी मेंढी आहे का नाही, ही गावोगाव जी मेंढी घेऊन मामा फिरायला लागला, त्या मेंढीचं महत्व मामा सांगतो. अरे लोंगडी लोंगडी पुकाची वय सरकी पुकाची, मेंढी मोलाची वय, मेंढी बाई पालखीतून मिरवेन, मेंढीच्या गाडीने गळ्यात पुतळ्याच्या माला बांधसेन, जग दुनियात नवल होईल, कारण मेंढीच्या पोटी मुलगा जन्म होईल म्हणतो मामा. आणि ते जग जनार्दन ते बघायला येईन माझं दरबारात म्हणून सांगितलेलं आहे. आणि माझा राजवाडा आहे ह्या जगामध्ये, माझा राजवाडा आहे आणि राज्य कारभार माझा आहे म्हणतोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराज जय जयकार तुम्ही आम्ही करतो, ज्या चन्न बसवेश्वराचा तुम्ही आम्ही जय जयकार करतो, पण हे आपल्याला सुद्धा माहिती नाही, अनेक महाराजांना माहिती नाही, अनेक ग्रंथामध्ये सुद्धा नोंद नाही. पण जे ग्रंथात जे नोंद नाही, कारण ते नोंद नसल्याला त्याने मामा ह्या जगात करून दाखवणारा तो म्हणजे मामा. मामानं सांगितलेलं आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजाचा जय जयकार करा. कोणाचा? छत्रपती शिवाजी महाराजाचा, शिवाजी महाराजाचा जय जयकार करा. अरे छत्रपती शिवाजी महाराज ज्या दिनी जगामध्ये कोणाच्या तरी आणि छत्रपती शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटाला जन्माला येते आणि ते जन्माला आल्याच्या नंतर हळूहळू वयात आणि वय कार्यामध्ये आल्याच्या नंतर ते माझं मंदिर कुठे आहे ते शोधत येते आणि माझ्या मंदिराला येऊन नमस्कार करून कार्याला सुरुवात करते म्हणून सांगितलेलं आहे. एवढाच नाही, आता विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य अनेक दिवसापासून पूर्ण होऊन गेलेलं आहे, ते कार्य परत मी आणणार म्हणतोय मामा. विचार करा, बाळू मामा कोण असे? अरे ज्या जगात घडत नाही ते घडून दाखवायची ताकद मी ठेवणारा देव म्हणजे मी आहे म्हणून सांगतोय. एवढंच नाही, अरे हे कलियुग आहे की नाही, हा कलियुगाच्या शेवटच्या टोकाला, कलियुगाच्या शेवटच्या टोकाला चन्न बसवेश्वराचा अवतार होईल. ह्या कलियुगाच्या शेवटी.